नमस्कार, मी श्रुतिका रंजन झांबरे, अध्यक्ष, शिरूर शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस. मंगळवार दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस ते एकवीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी दो- मंगळवार, बुधवार दोन दिवस आपण अ, शिरूर शहरातील अ, दुर्बल घटकांसाठी पंतप्रधान आवास योजनेचे आपण अ, दोन दिवसाचे शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे मुख्य उद्दिष्ट असे आहे की ज्या अ, जे अ, आर्थिक दुर्बल घटक आहेत, ज्यांचं सहा लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे व त्यांना जागा नाही, अशा दुर्बल घटकांसाठी A P H A H P या अ, प- प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अ, आर्थिक दुर्बल अ, घटकांसाठी अ, परवडेल अशा अ, परवडेल अशा घर उपलब्ध परवडेल अशा अ, परवडेल अशा दरात अ, घर उपलब्ध करून देण्याचे याचे मुख्य उद्दिष्ट आहे.
अ, किती फॉर्म अ, या अंतर्गत भरले गेलेले आहेत?
अ, या अंतर्गत आपण आता जवळजवळ शंभर ते दीडशे फॉर्म आपण भरलेले आहेत.
आणि याचा कोणाकोणाला फायदा होणार आहे या अ, पंतप्रधान आवास योजनेतून?
अ, जे दुर्बल घटक आहेत, ज्यांचे सहा लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे, ज्यांना घरं नाही आहेत, जागा नाही आहेत, ज्या महिला अपंग असतील, विधवा असतील, त्यात महिलांना जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे या योजनेत. अ, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत ज्या व्यक्तींना घर आहे त्या व्यक्तींना घर बांधकामासाठी अ, सरकारकडून निधी उपलब्ध होणार आहे आणि ज्या व्यक्तींकडे जागा नाहीये किंवा घर नाहीये अशा व्यक्तींसाठी सरकारकडून फ्लॅट सिस्टीममध्ये त्यांना अ, ते घरं देण्यात येणार आहे. पण त्याच्या त्याच्यामध्ये अडीच लाख रुपये हे सरकारचं अनुदान असेल आणि उर्वरित रक्कम त्या धा- ज्यांनी त्या योजनेचा लाभ घेतला त्या लाभ लाभार्थ्यांनी हप्त्याच्या स्वरूपात ते पैसे त्यांनी भरायचे.